हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय वापटी या ठिकाणी मुख्याध्यापक दिलीप मोहनराव शिंदे यांचा स्वेच्छानिवृत्ती गौरव करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष उमाकांतराव अनंतराव शिंदे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्थेचे सचिव पंडितरावजी देशमुख उपस्थित होते. तसेच कार्यक्रमासाठी शरदभाऊ सावंत, doctor Vasantrao Vilasrao Bhoskar, B B Gujarati sir, B S Khillare sir, प्रशासकीय केंद्रप्रमुख जी बी फडगीर, मुख्याध्यापक जप Jagtap T V, D R Ingale Sawale sir उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जी आर बहने सर आणि आभार प्रदर्शन एस एस कल्याणकर सर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी Done sir, Pawar sir, G T Gadge sir, D R Shinde, Manoj sir, प्राथमिक मुख्याध्यापक G D Shinde sir, Khan I M, Arun Shinde, Amol Kale या सर्वांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.
आजचा तसा कार्यक्रम हा सहृदय अशा प्रकारचा आहे. एकीकडे एक चांगली व्यक्ती जी ना मुख्याध्यापक म्हणून नावाजलेली आहे ती आपल्यापासून दूर जात आहे, शिक्षण शाळेपासून संस्थेपासून दूर जात आहे. तेवढाच दुःखाची गोष्ट आहे की ज्यांचं आयुष्य या संस्थेमध्ये सव्वीस वर्ष गेलेलं आहे, काही काळ सहशिक्षक, काही काळ कळमनुरीला मुख्याध्यापक, काही काळ वापटी या ठिकाणी मुख्याध्यापक, या त्यांच्या कार्यकाळामध्ये कुठल्याही प्रकारची तक्रार ही या संस्थेकडे आमच्याकडे आलेली नाही. म्हणजे आपण जे त्यांचा गुणगौरव केला, चांगल्या रीतीनं त्याचे आपण मान्य केलेली आहे, गुणगौरव केलेला आहे. आता त्यापेक्षा अधिक गुणगौरव करणारे शब्द माझ्याकडे शिल्लक राहिलेले नाही. तरी मुख्याध्यापकांचा काळ असताना त्यांच्या कोणत्याही कामाची किंवा कोणत्याही शिक्षकाची तक्रार ही आमच्या संस्थेकडे आलेली नाही. इतक्या चांगल्या रीतीनं आपलं मुख्याध्यापक पद त्यांनी भूषविलेलं आहे आणि कोणाही शिक्षकाची असो किंवा इतर कर्मचाऱ्याची असो, कोणाच्याही तक्रार त्यांच्याबद्दल आलेली नाही. त्याचबरोबर त्यांना आपल्या विषयाचं भरपूर ज्ञान होतं, त्याचबरोबर त्यांना ॲडमिनिस्ट्रेशनचंही ज्ञान होतं, सरकारी कामकाजाचंही ज्ञान होतं, म्हणून कुठलीही तक्रार कुठल्याही कामाबद्दलची त्यांची आलेली नाही.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.